नमस्कार नमस्कार, मी संभाजी रणसिंग पुण्यावरून आलोय. कवितेचे शीर्षक आहे बाप. त्याच्या अगोदर चार ओळी. हात मागता बळी सांगती भरून उरली तळी, हात मागता बळी सांगती भरून उरली तळी, काळजीतले बघा फोडती, काळजीतले फोडती बघा, फोडत बसले बघा कुणाची नळी. कवितेला सुरुवात करतोय. वेदनेला अंत नाही खंत नाही, वेदनेला अंत नाही खंत नाही, शोषणे आहे एवढा मी एवढा मी संत नाही. जाणीवांचा भार या खांद्यावरी, बाप या नावास दुसरा पंथ नाही. वेदना वेदनांचा गाव माझा एकट्याचा, सांगतो वाल्याच मी महंत नाही, शोषणे आहे एवढा मी संत नाही. झाड माझे सावलीचे अंगणातील, ऐकण्या माझे कुणा उत्संत नाही. बाप हो मी बाप नाय उशाप इथला, पोसतो जगणे तरी श्रीमंत नाही. वेदनेला अंत नाही खंत नाही, शोषणे आहे एवढा मी संत नाही. धन्यवाद.